आजच्या सभेसाठी ज्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं ते आपले मार्गदर्शक आदरणीय मधुभाऊ नवले, मंचावर बसलेले सर्व मान्यवर, माझ्या शेजारी तळपाडे साहेब आहेत, सतीशराव भांगरे आहेत. अमितराव तुम्ही बोलले का? बरं, ते समारोप करतील. अमितराव आलेले आहेत, तुळशीराम समोर इकडे आहेत, बाकी इतर सर्व मान्यवर आहेत. खास संगमनेरवरून ते खरं तर गणोऱ्याच्या पण सभेला होते पांडुराम पांडुरंग उगले साहेब, घुले साहेब, ते आजही परत या सभेला इथे आलेले आहेत. त्यांचं खूप नातेवाईक मित्रपरिवार या सगळ्या भागात आहे. सर्वच सगळे मान्यवर, गडाख साहेब आहेत. या सभेसाठी खरं तर त्यांचं गाव आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव घेतलं पाहिजे. संयोजकातच ते आहे, सीताबाई आहेत, मदन आहे, सुमन अक्का आहेत, सर्वच मान्यवर. मित्रांनो, आजची ही सभा फार महत्वपूर्ण अशा प्रकारची सभा आहे. देवठाणची एकही वाडी, एकही वस्ती अशी नाही की जिथे मी गेलेलो नाहीये. मला आठवतंय की सक्रूभाई मेंगाळ, ज्यांचा उल्लेख आत्ताच मधुभाऊंनी केला, आणि अमृतभाई मेहता यांच्या अत्यंत प्रगल्भ अशा विचाराची परंपरा लाभलेला हा देवठाण आहे. इथल्या साध्यातल्या साध्या माणसाला गावापासून तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंतच राजकीय आकलन असणारा हा परिसर आहे. मार्क्सवाद्यांनी, कम्युनिस्टांनी आणि समाजवाद्यांनी फार कष्टानं वैचारिक अशा प्रकारची मशागत केलेला हा परिसर आहे. पण आज ज्यावेळी मी या सभेला येतोय आणि खासदारकीचं इलेक्शन आहे, हे सगळं मान्य आहे, तरी सुद्धा भाषणाची सुरुवातच काही चिंता व्यक्त करून मला सीताबाई करावीशी वाटते. हा जो सगळा परिसर आहे देवठाणचा, नजीकच्या काळात ज्या प्रकारच्या राजकीय वातावरणाने इथे पकड घेतलेली आहे आणि ज्या घटना या परिसरामध्ये घडतायत त्या खूप चांगल्या आहेत आणि देवठाणचा जो लौकिक आहे त्याला साधेश आहे असं म्हणवत नाही, हे मला सर्वात प्रथम आज तुमच्या पुढे व्यक्त करूया. कोणत्या विचाराला खतपाणी दिलं जात आहे, कुणाला मोठं केलं जात आहे, कोणती मूल्य या देवठाणच्या मातीमध्ये परत एकदा अंकुरण्याचा प्रयत्न होतोय, काळजी वाटावी अशी परिस्थिती आज दुर्दैवानं देवठाणच्या पंचकृषीमध्ये निर्माण होताना आपल्याला दिसते आहे. आज आपण संकल्प करूया, ज्यावेळी ही निवडणुकीला आपण सामोरं जातोय, आज आपण परत आठवूया, आपण वाघाच्या पोटी जन्माला आलेले आहोत, कोल्या कुत्र्यांच्या पोटी जन्माला आलेले ही देवठाणची माणसं नाही, याची जरा परत एकदा स्मरण करूया.
कॉम्रेड सखरू बुडा मेंगाळांना मी अनेक वेळा ऐकलेलं आहे, सभांमधून तर ऐकलंय, पण शेवटी शेवटी ते दवाखान्यात यायचे महेशराव, तासन तास बोलायचे आणि ज्यावेळी ते बोलायचे त्यावेळी जाणीव व्हायची की शिकलेली आम्ही माणसं, त्या अर्थानं फार शिक्षण झालेलं नव्हतं, परंतु अत्यंत कडक अशा प्रकारची, स्पष्ट अशा प्रकारची समाजहिताची वैचारिक स्पष्टता असणारा हा नेता तुम्ही आम्ही या परिसरामध्ये पाहिलेला आहे. दोन समाज, ठाकर समाज मोठ्या प्रमाणात या सगळ्या पंचकृषीमध्ये आहे, वाड्या वस्त्यांमध्ये विखुरलेला आहे, परंतु तुम्ही त्यांना आणि बिगर आदिवासींना वेगळं करू शकणार नाही असा भाईचारा या सगळ्या पिढीनं या सगळ्या परिसरामध्ये तयार केलेला होता. अत्यंत गुणागोविंदानं आदिवासी आणि बिगर आदिवासी एकत्र नांदताना मागच्या पिढीनं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज ज्यावेळी आम्ही आजचं राजकारण पाहतोय, मध्यंतरी आमची पकड लूज झाली हे मान्य करूया. आमचे ज्यावेळी तुळशीराम कातोरे, नारायण पथवे इथे सदस्य म्हणून निवडून आले आणि फार जाणीवपूर्वक आपण सत्तेचं परिवर्तन केलं, त्यानंतरचा पाच वर्षाचा कालावधी आणि आजचं ज्यावेळी नको त्या विचाराला तुम्ही पाठबळ दिलं, त्यानंतरच्या ग्रामपंचायतीचा जर कारभार आपण पाहिला तर जमीन आसमानाचा फरक आपल्याला दिसतोय. खासदारकीचं इलेक्शन आहे, बरोबर आहे, परंतु जी चूक आपण करतोय ती दुरुस्त करण्याची सुद्धा ही वेळ आहे, हे या देवठाणच्या सभेमध्ये, या चौकामध्ये मला सांगितलं पाहिजे. काय होतंय देशामध्ये, भाऊंनी आता आपल्याला सांगितलं, सगळा कांद्याचा मोठ्या प्रमाणामध्ये पट्टा या भागामध्ये आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहे. सगळ्या सभांमध्ये कांद्याच्या राजकारणाबद्दल मी बोलतोय. आपल्या परिसरात अनेक वाटेकरी लोक आज कांद्याचे वाटेकरी आणि काही प्रमाणात डाळिंबाचे वाटेकरी या सगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये आपण दिसतोय. कांद्याच्या बाबतीमध्ये भाजप, नरेंद्र मोदी आणि त्यांचे जे काही बगल बच्चे आहेत त्यांनी जे धोरण घेतलंय, सगळा कांदा उत्पादक पट्टा बर्बाद करण्याचं धोरण गेल्या काळामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घेतलेलं आपल्याला दिसतंय. तीन सीझन आपण सातत्यानं मागणी करतोय की कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे. आपण मागणी करतोय, लढा करतोय, संघर्ष करतोय. महाराष्ट्राने मागितलं तेव्हा दिलं नाही, महाराष्ट्राने निर्यात बंदी उठवा म्हटलो तेव्हा दिली नाही. गुजरातमध्ये मात्र एकवीस जागा तिथे आहेत, त्यातल्या अर्धा जागांमध्ये कांदा उत्पादक गडबड करतील अशी परिस्थिती निर्माण झाली. आम्ही मागतोय तेव्हा दिलं नाही, तिकडच्या मात्र कांदा उत्पादकांना लगेच हस्तक्षेप केला आणि पांढरा कांदा आम्ही निर्यात करतो अशा प्रकारची परवानगी दिली.
त्यांना परवानगी मिळते म्हटल्यानंतर स्वाभाविकरित्या महाराष्ट्रातले शेतकरी हे खवळून उठले. पाच सात मतदारसंघामध्ये आतल घडवली जाईल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार झालं. मित्रांनो, या भाजप, आर एस एस आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही माणसं प्रत्यक्षात जी जी देत काहीच नाही, परंतु खोटं बोलण्यामध्ये, लबाडी करण्यामध्ये यांचा हात कोणी धरू शकत नाही. निर्यातीला परवानगी दिली नसतानाही हे देवेंद्र फडणवीस आहे, त्यांनी ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की गुजरातला देतोच आहे परवानगी, पण आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सुद्धा कांदा उत्पादकांना निर्यातीची परवानगी देतोय. आकडा सांगितला नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा आता आम्ही बाहेर पाठवणार. आपल्याकडचे सुद्धा काही अंधभक्त आहेत, आपल्याकडे सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांचं पटकुरा गळ्यात घालून गावगाव हिंडणारी फौज तयार झालेली आहे आणि प्रत्यक्षात गावात कुत्रा विचारत नाही, पण ही मंडळी व्हॉट्सअपवर प्रचंड जोरात असतात. अशी मंडळी आपल्याकडे पण तयार झाली आहे. त्यांनी सुरू केलं लगेच दराडे साहेब की बघा किती चांगला निर्णय झाला आहे, आता नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा आम्ही बाहेर पाठवणार. म्हटलं भाऊ नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन पाठवणार, नोटिफिकेशन जरा काढलं, प्रत्यक्ष परवानगी कधीची आहे काय काढलं, काय लक्षात आलं, काय लक्षात आलं, हे काही जुनी परवानगीचा मुद्दा होता, नवा एक टन काय एक कांदा सुद्धा नव्याने परवानगी दिलेली नव्हती. यांनी बेरीज केली जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये, एप्रिलमध्ये आपण जी आंदोलनं केली, आतापर्यंत आपण जे लढलो तेव्हा जी कांद्याला निर्यातीची परवानगी दिली होती, जुन्या काळात दिली होती, वर्षभरापूर्वी दिलेली होती, त्याची सगळी बेरीज केली आणि ट्विट करून सांगितलं फक्त गुजरातचा नाही तुमचा पण नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा आम्ही बाहेर पाठवतोय. अरे लबाडांनो, लाजा वाटू द्या ना, लाजा वाटू द्या. जुनी आकडेवारी नवी म्हणून सांगता, तुम्हाला वाटलं कोण जाईल तपासायला? त्यांच्या आजूबाजूला सगळे रोपे टोपे गोळा झालेले आहेत. हा, सकाळी बारा बसतात, संध्याकाळी उमजत नाही, सगळे रोपे टोपे गोळा झाले. यांच्या घरी चहा प्यायला जर गेलो, दूध नसल, मगाशी सांगितलं, मला लय आवडतं ते उदाहरण, त्यांचं लय परफेक्ट उदाहरण आहे. किती रोपे टोपे गोळा झाले त्या भाजपाच्या भोवती तुळशीराम, आकली नावाचा पत्त्या नाही. जर यांचा बाप पंतप्रधान हा जर म्हटला की आपल्याला चहा करायचा आहे, दूध नाहीये, आपल्याला चहा करायला दूध आणायचं आहे, बैल दूध आणा, हे विचार करणार नाही. तुम्हाला सांगतो लगेच चण्या घेऊन निघतील, धरला बैल का तू आहे, दुसरं काम करणार नाही. एवढ्या बिंडोकाची जमात यांच्या बरोबर गोळा झालेली आहे, एवढ्या बिंडोक. अरे कांदा निर्यात करायला मागे परवानगी दिली, नवीन आहे, ऐकायला तयार नाही जीजी, ऐकायला तयार नाही. नरेंद्र मोदी सारखा माणूस नाही म्हटले आणि त्याच्याशिवाय पर्यायच नाही म्हटले. मी त्याला म्हटलं अरे भाऊ ही जुनी परवानगी आहे, नवीन आहे, त्याची असेल पण नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. म्हटलं अरे भाऊ तुला नोकरी नाही, तू बॉम्बे मारे झेंडू राहिला. नाही म्हटलं ते बरोबर आहे पण नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. अरे म्हटलं तुझ्या बापाला शेताला मालाला भाव नाही, तुला नोकरी नाही, हा त्यामुळे तुला कोणी पोरगी देणार, तुला लग्न व्हायना. तो म्हणला ते लग्न व्हायना बरोबर आहे पण नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. म्हटलं लग्न कर मग त्याच्या बरोबर, त्याच्याशिवाय पर्याय नाही. अरे काय तमाशा चालवलाय अरे तरुण पोरं गावागावातले, मी तुम्हाला सांगतो, त्यात फिरतायत राजूरवाल्यांबरोबर पडकं घेऊ घेऊ. हा आता त्या बिचाऱ्याला दिली होती, त्यांनी नांदवली नाही आणि याला कोणी द्यायला तयार नाही. बापाचे हाल झाले याला दिसेना आणि हा म्हणतो नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. याच्या शेतात गेलो, आईन बाप डोळ्यात पाणी आणून कांद्याची तो ढीग झाकी द्या, वरून मरणाचं ऊन, हा ते उन्हाळून जाईल म्हणून विकलं पाहिजे म्हणून पाती गोळा केल्या सगळ्या आणि पाती गोळा करू करू लेकराला जसं जमावं तसं तो कांद्याला झाकू राहिलाय आणि बापाला मदत करायची सोडून दिली, त्याचं दुःख पाहायचं सोडून दिलं. कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि हे बॉम्बटे मारीत हिंडतोय नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. आदिवासी मित्रांच्या बद्दल बोललं पाहिजे. आमचे आदिवासी मित्र आता म्हणताय ते बरोबर आहे, परंतु त्यांना पण आता वाटायला लागलंय, विशेषतः दोन मित्रांना वाटायला लागलंय मोदी शिवाय पर्याय नाही. परवा परवा मणिपूर पेटलं ना भाऊ, बेकार पेटला. काय पाहिलं तुम्ही मदनराव, काय पाहिलं आपण? अरे आदिवासी महिलांवर जे अत्याचार मणिपूरमध्ये झाले, कोणत्याही सहृदय माणसाला देखावणार नाही असे अत्याचार झाले. दोन आदिवासी भगिनी नग्न केल्या, कपडे काढून टाकले आणि झुंडच्या झुंड मागे रस्त्यानं फिरते, पुढे कॅमेरे चालू आहे आणि दोन आदिवासी महिलांची धिंड काढली गेली मणिपूरमध्ये. दोन आदिवासी महिला संबंध जगाने पाहिलं, त्या अपवाद होत्या. गावागावामध्ये चौका चौकामध्ये आदिवासी महिलांवर बलात्कार झाले. तुम्ही प्रत्येक गोष्टीबरोबर तुमचा नरेंद्र मोदी लगेच बोलतो, रोड शो करतो, रिकामा रस्ता असेल तरी हात दाखवीत सगळीकडे हिंडतो. अरे एकदा तर हेलिकॉप्टरच रस्त्यावर उतरवलं आणि हेलिकॉप्टर रस्त्यावर उतरू उतरू तुम्ही रोड शो करता. मणिपूरमध्ये आमच्या आदिवासी बहिणी ज्यावेळी आसू राहत होत्या, त्यांच्या नग्न दिंडी काढल्या जात होत्या, त्यावेळी नरेंद्र मोदी ज्यांना पर्याय नाही ते कोणत्या बिळात लपून बसले होते? हा प्रश्न आदिवासी नेते कार्यकर्ते विचारणार का नाही हे मला तुम्हाला विचारायचं आहे. परवा परवा काय झालंय कर्नाटकमध्ये, काय झालंय? त्यांचा एक आमदारकीचा उमेदवार, हे महिलांनी विचार केला पाहिजे. सुमनताई, केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे महिलांमध्ये कोणता पर्याय आपण देतो आहे. परवा परवा कर्नाटकमध्ये जरा बघा, हेच नरेंद्र मोदी स्टेजवर उभे आहेत. तपाडे साहेब ते एका त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करताय आणि नरेंद्र मोदी सांगतायत, काय नाव त्यांचं त्या उमेदवाराचं? रेवन्ना. हा रेवन्ना सारखा माणूस, हा म्हटले नरेंद्र मोदी साहेब म्हटले याच्यासारखा पुण्यात्मा माणूस आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे, देश उभा करायचा आहे आणि देश उभा करण्यासाठी आम्हाला खासदार म्हणून हे नरेंद्र मोदी सांगतायत की रेवन्नाला कुठं पाठवायला पाहिजे? दिल्लीत संसदेत पाठवायला पाहिजे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रकरण बाहेर आलं. या रेवन्नाने काय केलंय? काय केलं रेवन्नाने? या रेवन्नाने पाचशे पेक्षा जास्त महिलांवर अत्याचार केले, बलात्कार केले. केवळ बलात्कार केले नाहीत, हे सांगू द्या या सभेमध्ये, ते म्हणतात की नरेंद्र मोदींना पर्याय नाही, जे आदिवासींचे बिगर आदिवासींचे जाते आहेत आणि तुमचे टिंपाट अशा आमदारकी वाचवण्यासाठी आमच्या महिलांना, आमच्या युवकांना त्या नरेंद्र मोदीच्या मागे तुम्ही उभे करताय. त्या माझ्या मित्रांना जरा सांगू द्या, त्या चौकात बलात्कार केले, कॅमेऱ्यासमोर बलात्कार केले आणि सत्तर वर्षाची त्याच्या घरातली मोलकरीण सुद्धा सोडली नाही त्या रेवन्नाने. तिचे बलात्कार केले, ते हात जोडते, मालक असं करू नका, टाव फोडते अमितराव, आणि ते कॅमेऱ्यावर शूट होत आहे. पाचशे पेक्षा जास्त बलात्काराचा हा खासदारकीचा नरेंद्र मोदीचा उमेदवार रेकॉर्ड करतो, पेन ड्राईव्ह करतो आणि रेकॉर्ड करून आमच्या माय मावल्यांच्या इज्जती खेळतो. आणि ही कुठली हैवानियत आहे? असा माणूस नरेंद्र मोदी साहेब देशाच्या उभारणीसाठी तुम्हाला संसदेत हवाय. अरे रामाचं नाव घेता, देवाधर्माचं राजकारण करता आणि जिच्या पोटी जन्म घेतला तिचं ऋण फेडावं, त्या माय मावल्यांवर बलात्कार करणाऱ्यांचे त्यांचे पेन ड्राईव्ह काढून त्यांच्या इज्जती निलाम करणाऱ्यांचे सांग व्हावं यासाठी त्यांना उमेदवारी देता. आणि आमचे राजूचे टिकोजी, दोन तीन टिकोजी आहेत, ते आमच्या पोरांना सांगता नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. हे असे पर्याय, महिलांवर बलात्कार करणारे पर्याय, पेन ड्राईव्ह तयार करणारे पर्याय, त्यांचे अत्यंत नग्न अशा प्रकारचे व्हिडिओ करणारे पर्याय, मणिपूरमध्ये आदिवासींच्या महिलांचे धिंड काढणारे पर्याय. आणि काय म्हणतात? मातृवंदना, मातृवंदना, माता को वंदन करेंगे. या अशा प्रकारे वंदन या भारतभूमीमध्ये होणार आहे का? हा आपला पर्याय आहे का? तुझी टिंपाट आमदारकी वाचवण्यासाठी तू आम्हाला सांगतो की असल्या माणसाला मदत करा, असल्या माणसाला मतदान करा. आमचे काही मित्र म्हणतात ते बरोबर आहे, ते बरोबर आहे, पण आम्हाला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे. म्हणलं विकास काय करायचा आहे? ते म्हणले आम्हाला रस्ते करायचे.
रस्ते करण्यासाठी अजितदादाशिवाय पर्याय नाही, रस्ते करण्यासाठी मोदी साहेबाशिवाय पर्याय नाही. महिलांची इज्जत गेली तरी चालेल पण रस्ता झाला पाहिजे, त्यासाठी मोदीला पर्याय नाही. शेतकऱ्याने आत्महत्या केली तरी चालेल पण रस्ता करायचा त्यासाठी मोदीला पर्याय नाही. आदिवासी महिलांची नग्न धिंड काढून त्यांचे रेकॉर्डिंग केलं तरी चालेल पण आम्हाला विकास करायचा आहे, रस्ता करायचा आहे. तुझ्या टिंपाट रस्त्यासाठी आमच्या माय माऊलांच्या इज्जती चौकात लिलाव होत असतील तर तो तुझा रस्ता तुझ्याच गळ्यात घालून तिकडे नदीला वाहत जाय, आम्हाला तुझ्या रस्त्याची गरज नाही. असे इज्जतदार माणसं होती. माय माऊल्याची इज्जत ज्याला प्रिय आहे तो स्वतःच्या माय माऊल्यांची इज्जत अशा प्रकारे नग्नपणाने उद्ध्वस्त करणाऱ्याचं समर्थन करणार नाही असं मला वाटतं. ते ज्याला ज्याला वाटतं ते मशाल चिन्हाच्या बाजूने राहतील. काय चाललंय तालुक्यामध्ये, काय चाललंय? ते म्हटले आम्हाला मताधिक्य द्यायचंय. मग मेळावा घेतला. आपलं कसं बरं चाललंय जरा आपल्या पार्टीचं सगळ्यांचं. हा महेशराव आले अगोदर, मच्छिंद्र भाऊ आले, सकाळीच उठून हा सगळ्यांना फोन करतात, त्यांच्या घरचं लग्न आहे आज, आपण त्यांच्याकडे जेवायला जाणार बिनधास्त, आम्ही अजिबात सोडणार नाही. हा त्यांच्या घरचं म्हणजे शिवसेनेचा उमेदवार आहे, त्यामुळे त्यांची जबाबदारी जादा. सकाळी उठून डॉक्टर निघाले का, भाऊ निघाले का, अमकं निघाले का, तमकं निघाले का, स्वतः उठून कामाला लागतात, सगळ्यांना एकत्र करता. मग परवानगी आहे, अमकं आहे, तमकं आहे. मग आमचे राष्ट्रवादीचे नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, कम्युनिस्टांचे नेते आहेत, मानपानाचा मुद्दा असतंय. अरे माऊल्यांच्या इज्जतीची जर लिलाव व्हायला निघाल्यात, संविधान बर्बाद व्हायला निघालंय, तिथे कसला आलाय मानपान? एक खुर्ची कमी, आमचं भाषण हो नाही तर तुमचं भाषण हो, इथं बसायला मिळो नाही तर तिथं बसायला मिळो, याचा फोटो लागो नाही तर त्याचा फोटो लागो. आम्ही सगळे म्हटलो ते सगळं गुंडाळून आम्ही सगळे एक आहे. आज आम्ही सगळे एकजुटीनं या मशाल चिन्हाच्या मागे उभे आहे. त्यांच्याकडे काय चाललंय, त्यांच्याकडे काय चाललंय, त्यांच्याकडे एकजूट आहे का? आता गद्दारी करूनच तिकडे गेले. गद्दारी पिंड असणारे आपसात सुद्धा काय करणार, गद्दारीच करणार, आपापसात पण गद्दारी करणार. हे आपली एकजूट एका बाजूला, त्यांच्याकडे काय चाललंय? एक म्हणतोय तो असेल तर मी येणार, मी असेल तर तो येणार नाही. अरे बाप बापात नाही आणि लेक लेखात नाही, चालला निवडणूक लढवायला. काय गाव जवान आहे का? मला एक चित्र पाहायची फार तीव्र इच्छा आहे तिची. मला रात्री स्वप्नात आलो, स्वप्नात आलो, काय स्वप्नात आलो? तिकडे मधुकर मधुकर पिचड साहेबांचा एक बंगला आहे, तिथे ते राहता. तुम्हाला माहिती आहे का तळपाडे साहेब, मी गेलो नाही कधी बंगल्यावर जायचं, योग आला नाही. योग येऊ नये आयुष्यभर माझी इच्छा आहे, अजिबात योग येऊ नये. परंतु तिकडे एक बंगला असं मला माहिती आहे गालक साहेब. हा, आणि मी ज्या बरोबर होतो किंवा जे माझ्या बरोबर होते त्यांच्या बंगल्यावर मी फक्त दोनदाच गेलो. एकदा बूथ कमिटीच्या मिटिंगला गेलो आणि एकदा विनय सावंतांनी चहा प्यायला नेलं. तुळशीराम खरं का खोटं? मित्र असला तरी आपण गेलो नाही. आपण आपल्या आपल्या इज्जतीत राहावं, घरची चटणी भाकरी खावं, आपला जोरात कार्यक्रम आहे.
तर मला स्वप्न पडलं की हे दोन जे बंगले आहेत ते दोन बंगले, या दोन बंगल्याच्या मध्ये एक शामियाना उभारलेला आहे. त्या शामियानामध्ये सगळे चांदी आणि सोन्याचे सगळे अशा मखमली अशा प्रकारची सजावट केलेली आहे आणि मग वाद्य लागलेले आहेत. तो प्रसंग आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात साठवावा असा आहे. ती पाहण्याची माझी इच्छा आहे. मी आतुर झालेलो आहे की तिकडनं माननीय पिचड साहेब आणि वैभवराव निघतील, गाजा वाजा करत निघतील. इकडनं माझे प्रिय मित्र लहामटे साहेब निघतील, गाजत वाजत निघतील आणि तमाम त्यांचे साथीदार डोळ्याचं पारणं करून पाहतील आणि पिचड साहेब येऊन, वैभवराव येऊन गळा भेट घेतील आमच्या आमदार साहेबांची. असं चित्र मला स्वप्नामध्ये होतं. अरे परवा परवा आमच्याच बरोबर तुम्ही एकमेकाला शिवेशाप दिले ना, एकमेकाचं तोंड पाहणार नाही म्हणून भाषण केली ना, एकमेकाला फार एक माणूस तर दुसऱ्या माणसाला म्हणतो हा क्रॅक आहे. हे पाहिलं ना आम्ही भाग तालुक्यात. मग हा जो क्रॅक होता तो आज नाही भारी कसं काय झाला हा प्रश्न मला विचारायचा आहे. परवा तुला क्रॅक वाटत होता, ऐकली का नाही क्लिप तुम्ही? मी साठवून ठेवीत असतो काही काही. परवा परवा क्रॅक वाटत होता, त्याच्याबरोबर तुमच्या बरोबर कशी काय आता खुर्ची लागली? आता कसं आपण काय वाईट बोलायचं नाही, आपले मित्र आहेत सगळे, आपल्या परत त्यांच्या चहा प्यायला जायचंय, त्यांच्या त्यांच्यात काय आहे? अरे बाप बापात नाही आणि लेक लेखात नाही. तुम्हाला साधा एकत्र मेळावा घेता आला नाही. तुमचे मेळावे किती झाले? दोन. यांचा मेळावा वेगळा आणि त्यांचा मेळावा वेगळा, आणि लागले मताधिक्य द्यायला. पत्रकार मित्र लय हुशार, आपण त्यांच्यावर लय खुश आहे. ते आपल्या मुलाखती घेत नाही, ते आपल्यावर लय मोठे टॅक्टिकल ते काम करतात. ते बरोबर अशाच लोकांना बोलतं करतात ज्यांनी बोललं पाहिजे. त्यांनी काल एका माझ्या मित्राला बोलतं केलं, ते म्हटले काय मेळावा झाला का? ते म्हटले फार फार छान झाला. ते म्हटले कसं काय झाला? याच्यासारखा मेळावा झाला नाही म्हटले. मग कसं झालं म्हटले? चांगला झाला म्हटले. मग कोणाच्या उमेदवारासाठी मग प्रचार केला? तर ते म्हटले आता आम्ही या बाजूने आम्ही या बाजूचा उमेदवार केला. पण म्हणजे तुमचा उमेदवार कोण आहे? ते म्हटले लोखंडे. मग लोखंडे कसे काय? ते म्हणजे ते आडगळीत पडलेले आहेत. मेळावा लोखंडेच्या प्रचारासाठी आणि मुलाखत काय आहे? लोखंडे कसे पडलेले आहेत? आडगळीत पडलेले आहेत. आणि म्हटलं असं कसं काय? मैत्रीत तोडल्या तोडल्या संगत लागली का काय तिकडची? आपलाच उमेदवार आडगळीत पडलेला आहे, आपलाच उमेदवार आडगळीत पडला. म्हटलं मग बरं, मग मतदान कोणाला करायचं? नाही म्हणजे मतदान करायचं बरोबर आहे, मोदी साहेबांना पाहून मतदान करा म्हटले. अरे किती नालायकपणा असावा. ज्या नरेंद्र मोदींनी आदिवासींना कधी आदिवासी म्हटलं नाही, आयुष्यभर वनवासी म्हणून शिवी दिले, त्या नरेंद्र मोदीला मतदान करा. त्या नरेंद्र मोदींनी महिलांची इज्जत मणिपूरमध्ये निलाम होत असताना तोंड उचकला नाही, त्या मोदीला मतदान करा. आणि लोखंडे कसे आहेत म्हटले, आडगळीत पडलेले, त्याला पाहून लोक मतदान करणार नाही, मोदीला पाहून करा. मग मोदी डबल आडगळीत टाकण्याच्या लायकीचा आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे ना भाऊ. त्यामुळे ते आपला प्रचार करतायत, त्यांना जास्त शिवाय देत नका जाऊ अजितराव. आपलाच प्रचार करतायत, ते सांगतायत लोखंडे साहेब आडगळीत पडलेले आहेत, हा आपलाच प्रचार करतायत, ते आपले मित्र आहेत, त्यांचे इथं काय मित्र आहेत. भाषण संपवत आता लय लांब होईल, कारण देवठाणमध्ये मला बोलायची लय खुमखुम येते, ते सगळे आठवण राहत आपल्याला, आपले मित्र सगळे इथं. ते एक नवीन जमात जन्माला आली आहे तालुक्यामध्ये, त्या जमातीपासून सावध राहिले पाहिजे जी. त्यांना जाऊन भेटलं का ते आपले मित्र म्हणतात, ते आपले मित्र, मग कसं काय चाललंय, लय भारी चाललंय, प्रचार का चाललाय, एकदम जोरात चाललाय, मग तुम्ही कोणाच्या बाजूने? ते म्हणतात आम्ही आतून तुमच्याच बाजूने म्हणतात. ते कुठून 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 आपल्या बाजूने आहेत? आतून आपल्या बाजूने आहेत, भाऊ तू बाहेरून कोणाच्या बाजूने आहे? मग असे काही या देवठाणमध्ये पण लोक आहेत ना, नाव घ्यायला लावू नका. माझे मित्र आहेत, माझे सगळीकडे लय मित्र आहेत. आम्ही तर आपण भांडण राजकीय करतो, व्यक्तिगत कोणाशीच खुन्नस नाही. त्यामुळे मित्र सगळ्या पक्षात आहे. या मित्रांना मला विचारायचंय, तुम्ही आता आतून आणि बाहेरून करीत करीत तुमच्या आयुष्याचं वाटोळ गेले, तुमच्यावर विश्वास उडाला लोकांचा. एखादी पार्टी वाढायला लागली का त्याचा शाल कामाला धरायचा, त्याला चहा पाजायचा, इथं घेऊन बसायचं, त्याला एखादा ठेका कॉन्ट्रॅक्ट वगैरे द्यायचं आणि त्याला हळूच म्हणायचं तुझा अमक्या अमक्या पक्षात प्रवेश घडून आणतो. बरं मग तू तोच त्याला जाऊन विचारलं की भाऊ तू त्या पक्षात का जात नाही, तो म्हणणार नाही नाही तुझा आहे, मी त्याच पक्षात आहे पण आतून आहे, तू बाहेर कधी येणार आहे भाऊ? हा कधी बाहेर येणार आहे? हे आतून असणाऱ्या गँग जे आहे त्या गँगनी देवठाणचं वाटोळं केलंय, हे तुमच्या चौकात मला सांगायला अजिबात भीती वाटत नाही. हे आतून बाहेरून बंद करा. सखरू मैदान आतून बाहेरून नव्हते, ते बाहेरून होते, आतून होते, आयुष्यभर प्रामाणिक राहिले, याला देवठाण म्हणतात. अमृतभाई आतून बाहेरून वेगवेगळे नव्हते, ते आतूनही आपल्या बाजूचे होते आणि बाहेरूनही आपल्या बाजूचे होते, याला देवठाण म्हणतात. वाघाचे बछडे असतात त्याला देवठाण म्हणतात. हे आतून बाहेरून वाली जी मधली जमात आहे याला देवठाण म्हणत नाही. हे मला चौकात सांगून गेलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो सावध होऊया. आमची आंबेडकरी जनता आहे, मोठ्या प्रमाणात तिथे काही मतदान आहे आणि ते आपल्या बरोबर तुळशीराम नेहमी राहिलेली आहे. विचारी जनता आहे, अभ्यासू जनता आहे, त्या जनतेला बरोबर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार काय आहे हे बरोबर माहिती आहे. ते गल्लत करणार नाही. रागावले थोडे, रागू द्या, आपलीच माणसं आहे. व्हॉट्सअपवर फेसबुकवर दोन पोस्ट टाकतील, टाकू द्या, त्यांचा हक्क आहे, व्यक्त होऊ द्या, पण त्यांचा अंतरात्मा हा बाबासाहेबांपासून कोणताही मोदी आला तरी त्यांचा आत्मा बाबासाहेबांपासून त्यांना विलग करता येणार नाही. शिकलेली आहेत, वैचारिक लोक आहेत, मतदानाला जेव्हा जातील तेव्हा त्यांच्या आत्म्याला ते नक्की प्रश्न विचारतील की मोदी घटना बदलायला निघालेले आहेत, मोदी आरक्षण संपवायला निघालेले आहेत, मोदी आदिवासींना आदिवासी म्हणायला तयार नाही, त्यांना वनवासी करायला निघालेले आहेत, मोदी दलितांना वापर करतायत परंतु न्याय हक्क द्यायला तयार नाही. मला खात्री आहे की ही आंबेडकरी जनता सुद्धा शेवटच्या मिनिटाला नेहे पाटील त्यांचा अंतरात्मा, त्यांचं बोट बरोबर शिर्डी मतदारसंघामध्ये जे घटना वाचवण्याची लढाई करतायत, जे संविधान वाचवण्याची लढाई करतायत शंकर साहेब, ती आंबेडकरी जनता मशाल चिन्हाच्या बाजूनच मतदान करेल. माझ्या मनात त्यांच्याबद्दल सुद्धा शंका नाही. आणि म्हणून मित्रांनो, शेतकरी आहे, आदिवासी आहे, आंबेडकरी जनता आहे, आमच्या अल्पसंख्याक समाज आहे, एकवटलो आहे, एकजूट आपली आहे, आपली कार्यकर्त्यांची सुद्धा एकजूट आहे. मला खात्री आहे की यावेळी प्रचंड मताधिक्य आपल्या मशाल चिन्हाच्या बाजूने पडेल. सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे, आतून बाहेरून नातो बंद केलं पाहिजे सगळ्यांनी आणि जोरात आपले सगळे निराधार लोक आहे. यादी आपल्याकडे दिली आहे, सात आठशे कुटुंबाला मानधन आपण चालू केलं. बांधकाम कामगार आहे, यादी तुमच्याकडे आहे. आपले आशा आहेत, अंगणवाडीवाले आहेत, वाड्या वस्त्यांवर रस्ते, लाईट, पाणी, समाज मंदिर, संघर्ष तुळशीराम तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे. ज्ञान आज आला नाही, त्याला सक्रिय करण्याची आवश्यकता आहे. आपले बाकी सगळे मित्र बरोबर घ्यायचे. शिवसेनेवाल्या मित्रांचं जुनं काम या सगळ्या परिसरामध्ये आणि ते आतून बाहेरून नसता, ते बाहेरून आणि आतून आपल्या बरोबर, सगळे आपल्या बरोबर आहे. आपले काँग्रेसवाले मित्र आहे, ते सगळे आपल्याला बरोबर घ्यायचे. राष्ट्रवादीवाले मित्र आहे, एकजूट करायची. कोणी सांगायला येणार नाही सुमन आता बसले आहे सीताबाई, कोणी सांगायला येणार नाही. एकजूट करायची, वाड्या वस्त्या पिंजून काढायच्या, जागता पाहणा द्यायचा. सर्वात जास्त लेट akole तालुक्यामध्ये देवठाण मधून मशालीला मिळालं पाहिजे. अशा प्रकारे जबरदस्त काम करायचं. जे मध्ये संकट आलंय ते दूर करण्याची लढाई म्हणून आपण कामाला लागा. एवढं बोलतो, जरा डिटेल बोललो, परंतु तुमच्या पुढे बोलल्याशिवाय राहत नव्हतं. आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं. आपल्या सगळ्यांना सलाम करतो. धन्यवाद. लाल सलाम. इन्कलाब जिंदाबाद.